नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे 30 क्विंटल, किमान दर 6250 रुपये, कमाल दर 6460 रुपये, सर्वसाधारण दर 6440 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 1095 क्विंटल, किमान दर 5800 रुपये, कमाल दर 6350 रुपये, सर्वसाधारण दर 6075 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 2736 क्विंटल, किमान दर 6350 रुपये, कमाल दर 6535 रुपये, सर्वसाधारण दर 6442 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे आवक आली 14 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5705 रुपये जात आहे. लाल तूर.